नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्था मर्यादित सोलापूरच्या वतीनं 24 ते 26 जानेवारीपर्यंत चित्रशिल्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 24, 25 आणि 26 जानेवारी या 3 दिवसामध्ये सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंग एरियामध्ये हे चित्र प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषदेत केलं. 24 जानेवारी रोजी या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून जे जे स्कूल ऑफ आर्टचे शिल्प विभागाचे प्राध्यापक मधुकर वंजारी हे उपस्थित असणार आहेत. तसंच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रमुख पाहुणे म्हणून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, तसंच चेन्नई तामिळनाडूचे प्रसिद्ध चित्रकार भगवान चव्हाण, उद्योगपती दत्ताण्णा सुरवसे, तसंच स्कूल ऑफ डिझाईन MIT सोलापूरचे डीन अतुल केडिया, MITचे ॲडमिशन विभाग प्रमुख वैष्णवी डिवरे आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे, असंही ते म्हणाले. या प्रदर्शनाविषयी अधिक माहिती विठ्ठल मोरे तसंच देवेंद्र निंबर्गीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अभिनव कला महोत्सव म्हणून एक सोलापुरात उपक्रम चालू केलेला आहे. आता मुळात ही संस्था रजिस्टर करण्याचं कारण असं आहे की सोलापूर ही कलाकारांची खाण आहे. चित्रकार, शिल्पकार, graphics print maker, commercial artist ह्या सगळ्या क्षेत्रातले जे कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत, ते पुण्या मुंबईला जाऊन तिथं दुसऱ्या आर्टिस्टच्या हाताखाली काम करतात आणि ज्या आर्टिस्टच्या हाताखाली काम करतात त्या आर्टिस्टचं नाव होतं. म्हणजे मेहनत करणारे, कलाकृती करणारे आपले सोलापूरचे चित्रकार, शिल्पकार असतात आणि त्या आर्टिस्ट शिल्पकारांचं त्यांचं नाव होतं. हा जो विखुरलेला आर्टिस्ट विभाग होता, आर्टिस्ट होते, ते आम्ही काय केलं, सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेच्या माध्यमातून एकत्र केलं. आणि एकत्र करण्याचं कारण असं आहे की ह्या संस्थेच्या माध्यमातून ऑल इंडिया लेवलला वेळ जर तसं हे झालं, आमची संस्था जर मजबूत झाली तर जागतिक लेवलवर देखील आम्ही एक्झिबिशन भरवण्याची आमची इच्छा आहे. आणि त्या प्रदर्शनच्या माध्यमातून ह्या सर्व चित्रकारांची, शिल्पकारांची कलाकृती विकावी, विकल्यानंतर त्यांना आर्थिक सहकार्य मिळावं आणि आणखी पुढे त्या पद्धतीने त्यांनी कलाकृती निर्माण करावी. विशेष म्हणजे हे करत असताना आम्ही त्या आर्टिस्टकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला घेत नाही, विक्री कमिशन घेत नाही. जे काही विक्री झाल्यानंतर ते पूर्ण रक्कम त्या आर्टिस्टला देतो आणि आर्टिस्टला जर वाटलं संस्थेला आपण काही थोडं मानधन द्यावं तर त्याच्यातून त्याच्या इच्छेनुसार आपण मानधन गोळा करतो. म्हणजे केवळ सोलापूर जिल्ह्यातल्या आर्टिस्टसाठी, जे कुठे असू द्या, जगाच्या पाठीवरती कुठेही असू द्या ते चित्रकार, त्यांना आपण सभासद करून घेतलेलं आहे. त्या चित्रकाराची सोलापूर जिल्ह्याची कुठंतरी नाळ असावी अशा प्रकारचे चित्रकार आमच्या संस्थेत आहेत. काही चित्रकारांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. का भगवान चव्हाण म्हणजे एक आता याच्यात प्रमुख उपस्थिती आहे. त्यांनी भारत सरकारच्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून पॅरिसमध्ये 5 वर्ष वास्तव्य करून तिथं त्यांनी त्यांचं शिक्षण घेतलेलं आहे आणि परत ते भारतात येऊन कलाकृती निर्माण करत आहे. म्हणजे हा आमच्या संस्थेचा मुख्य हेतू आहे. आता सोलापुरात जे आम्ही अभिनव कला महोत्सव घेतोय, त्याचं मुख्य कारण काय आहे की हे जे शिल्पकार आहेत, चित्रकार आहेत, त्यांना जहांगीरसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, सोलापूर बाहेर ठिकाणी एक्झिबिशन भरवणं शक्य होत नाही. कारण एकतर गॅलरी लवकर मिळत नाही. गॅलरी लवकर न मिळाल्यामुळे त्यांना जरी मिळाली तरी त्याचा आर्थिक खर्च हा भरपूर असतो आणि त्या खर्चातून पेंटिंग कलाकृती किती विकेल हेही सांगता येत नाही. म्हणून आम्ही काय केलं की हे जे थोडेसे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत किंवा त्यांना जे काही बाहेर प्रोत्साहन मिळत नाही, गॅलरी मिळत नाही, मग त्यांना एक अभिनव कला महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही काय केलं, व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून हे एक्झिबिशन भरवलं.
यावेळी विठ्ठल मोरे, देवेंद्र निंबर्गीकर यांच्यासह प्रवीण रणदिवे, सचिन गायकवाड, नितीन जाधव, अमरनाथ कनकी, अंजली जाधव आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.